chhatrapati shivaji maharaj.
प्रभो शिवाजी राजा, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, स्मृतिस्थान chhatrapati shivaji maharaj यांना त्रिवार मानाचा मुजरा आणि सर्व शिवभक्तांना आज shivjayantiच्या शिवमय शुभेच्छा. यासोबतच राज्यासह देशभरामध्ये shivjayantiचा आज उत्साह दिसतोय. chhatrapati shivaji maharaj यांचं जन्मस्थान असलेल्या किल्ले शिवनेरीवरती शिवजन्मोत्सव सोहळा पार पडतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये मुख्य सोहळा हा होणार आहे. राज्यभरातून शिवभक्त किल्ले शिवनेरी परिसरामध्ये दाखलही झाले असल्याचं बघायला मिळतंय.
chhatrapati shivaji maharaj की.
chhatrapati shivaji महाराजांचा जन्मोत्सव किल्ले शिवनेरी गडावरती संपन्न होतोय. याच निमित्ताने या ठिकाणी जल्लोष पाहायला मिळतोय. मोठ्या संख्येने शिवभक्त हे किल्ले शिवनेरी परिसरामध्ये दाखल झालेले आहेत. काहीच वेळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या उपस्थितीत शिवजन्मोत्सव या ठिकाणी संपन्न होणार आहे. याच पार्श्वभूमीवर जन्मस्थळावरती विविध सांस्कृतिक कार्यक्रम हे आहेत ते घेतले जाणार आहे. मर्दानी खेळ असेल, विविध सैन्य दलांची प्रात्यक्षिकं असतील ही या ठिकाणी घेतली जाणार आहे. आदिवासी मुलांची नृत्य या ठिकाणी होणार आहे. मर्दानी खेळ या ठिकाणी होत असताना हत्यारांचं शौर्यही या ठिकाणी दाखवलं जाणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत हा शिवजन्मोत्सव या ठिकाणी साजरा होतोय. काहीच वेळामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचा ताफा या ठिकाणी दाखल होईल. त्यांच्या उपस्थितीमध्ये हा जन्मोत्सव या ठिकाणी साजरा होणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट सुमित भोसलेसह मी रोहिदास गाडगे, Saam T V news, किल्ले शिवनेरी, पुणे.
शिवनेरीवरती शिवजन्मोत्सव सोहळा हा साजरा केला जातोय. राज्यासह संपूर्ण देशभरात जल्लोषाचं, उत्साहाचं, आनंदाचं वातावरण बघायला मिळत आहे. chhatrapati shivaji maharaj यांच्या नावाचा जयघोष सध्या संपूर्ण देशभरात आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्यासाठी किल्ले शिवनेरीवरती मोठ्या संख्येने शिवभक्त जे आहेत ते जमलेले आहेत. त्या दरम्यानची आपण दृश्य सुद्धा पाहू शकतोय. आठवावे रूप, आठवावा प्रताप असं म्हणत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी या सर्व शिवभक्तांनी केली असल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीत आज एकोणीस फेब्रुवारी shivjayanti आणि shivjayantiचा उत्साह संपूर्ण देशभरात बघायला मिळतोय. शिवनेरीवरती शिवजन्मोत्सव सोहळा जो आहे तो साजरा केला जात असतो आणि या ठिकाणी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार हे दाखल होत असल्याचं देखील आपण पाहू शकतोय.
सर्व शिवभक्तांचे शिवनेरी किल्ल्यावरती स्वागत आहे.
त्या दरम्यानची ही शिवनेरी किल्ल्यावरची दृश्य सुद्धा आपण पाहू शकतोय. भगवे ध्वज सर्वांच्या हातात आपल्याला बघायला मिळत आहे.
शेवटी शिवकुंज परिसरामध्ये स्क्रीनची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी
आणि हा सोहळा अगदी काही वेळातच शिवजन्मोत्सव सोहळा अतिशय भव्य दिव्य असा सोहळा अगदी काही वेळात या ठिकाणी सुरू होणार आहे. आणि त्यासाठी या पारंपरिक सोहळ्यासाठी आता उपमुख्यमंत्री अजित पवार हे शिवनेरी गडावरती दाखल झालेले आहेत. याशिवाय शिवनेरी गडावर छोटेखानी एका सभेचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. आज chhatrapati shivaji maharaj यांची तीनशे पंच्याण्णववी जयंती आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा, अतिशय विशेष असा मानला जातोय. आठवावं रूप आठवावे प्रताप असं म्हणत आता chhatrapati shivaji maharaj यांची ही जयंती आज संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी केली जात असल्याचं आपण पाहू शकतोय. किल्ले शिवनेरीवरील ही या क्षणाची दृश्य आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवरती पाहतोय, ज्या ठिकाणी आपण पाहू शकतोय आता अजित पवार शिवनेरीवर दाखल झालेले आहेत.
हा हा
इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणाकणावर ज्यांनी आपलं नाव कोरलं असे chhatrapati shivaji maharaj यांची आज जयंती आणि हा जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी साजरा केला जात असल्याचं आपण पाहतोय. अगदी तरुणांपासून, वृद्धांपासून लहान मुलांमध्ये सुद्धा shivjayanti चा एक वेगळाच उत्साह, एक वेगळाच आनंद आपल्याला पाहायला मिळतोय.
हा किल्ले शिवनेरी गडावरती शिवजन्मोत्सव साजरा होतोय. याच निमित्ताने शिवभक्तांमध्ये एक वेगळा उत्साह पाहायला मिळतोय. शिवाई देवीचा अभि शासकीय पूजा झाल्यानंतर शिवाई देवीची पालखी ही शिवनेरी गडावरती दाखल झालेली आहे. अजित पवारांचं हेलिकॉप्टरही शिल्ले किल्ले शिवनेरी गडावरती दाखल झालेले आहे. शिवभक्तांवरती एक वेगळा उत्साह पाहायला मिळतोय. शासकीय मानवंदना देत या ठिकाणी शिवजन्मोत्सव साजरा होणार आहे. मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असतील यांच्या उपस्थितीमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी केले जाणार आहेत. विविध सैन्य दलांची प्रात्यक्षिकं या ठिकाणी होतील. त्यानंतर शस्त्रांचा मर्दानी खेळ या ठिकाणी दाखवला जाईल. चिमुकल्यांचा खेळ या ठिकाणी दाखवला जाणार आहे. शिवभक्तांचा वेगळा उत्साह किल्ले शिवनेरी गडावरती या ठिकाणी पाहायला मिळतोय. खरं तर यंदाच्या वर्षी शिवजन्मोत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा व्हावा यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवण्यात आलेले होते. पाच दिवसाचा शिवजन्मोत्सव या ठिकाणी करण्यात आलेला होता. त्या निमित्ताने राज्यभरातून मोठ्या संख्येने शिवभक्त हे किल्ले शिवनेरी गडावरती दाखल झालेत. संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणामध्ये तल्लीन झालेला पाहायला मिळतोय. शिवविचार आणि ती प्रेरणा घेऊन या ठिकाणी प्रत्येक शिवभक्त दाखल होतोय. काहीच वेळामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे हे दाखल होतील. त्यानंतर शिवजन्मोत्सव या ठिकाणी साजरा केला जाणार आहे. त्यानंतर विविध सैन्यांचे प्रात्यक्षिकही या ठिकाणी दाखवली जातील. हा जन्मोत्सव एक आगळा वेगळा सोहळा या ठिकाणी निमित्ताने होणार आहे. त्यानंतर मराठा महासंघाचं पुरस्कार वितरण या ठिकाणी होणार आहे. या संपूर्ण सोहळ्याचं एक वेगळं वैभव राहावं याची प्रेरणा राज्यभरामध्ये जावे याच पार्श्वभूमीवरती हा शिवजन्मोत्सव या ठिकाणी साजरा केला जातोय. शिवभक्तांमध्ये एक वेगळा उत्साह आहे. गावागावातून शिवज्योत ह्या शिवनेरीवरती दाखल होत आहेत. त्या पार्श्वभूमीवरती शिवभक्तांचा एक वेगळा उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतोय. काहीच वेळापूर्वी अजित पवारांचे हेलिकॉप्टर हे शिवनेरीवरती दाखल झालेलं आहे. त्यानंतर या सोहळ्याला सुरुवात होईल. सार्वजनिक कार्यक्रम असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, हे या ठिकाणी उत्साहात पार पाडले जाणार आहेत. हा सोहळा या ठिकाणी होत असताना शासकीय सर्व विभागाच्या वतीने वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत. जुन्नरचे आमदार असतील, स्थानिक विविध संघटना असतील, या सर्व यामध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. शिवजन्मोत्सवाचा हा सोहळा होत असताना संपूर्ण गडावरती विविध फुलमाळांनी आकर्षक ही सजावट करण्यात आलेली आहे. त्यानंतर गडावरती मोठ्या संख्येने शिवभक्त जे दाखल झालेले आहेत, त्याच पार्श्वभूमीवरती राज्याचे मुख्यमंत्री दाखल झाल्यानंतर या ठिकाणी शिवजन्मोत्सव साजरा होईल. त्यानंतर विविध कार्यक्रम ही शिवनेरी दाखवली जाणार आहे.
पत्रकार बंधूंना विनंती आहे की तुम्हाला स्पेस मिळालाय का खात्री करा.
सर्वांना सांगायला आनंद वाटतो की.
या क्षणाची आपण लाईव्ह दृश्य खरं तर आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवरती पाहतोय. शिवनेरीवरती shivjayanti चा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. सीएम आणि डीसीएम जे आहेत ते आता शिवनेरीवरती दाखल झाले असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. किल्ले शिवनेरीवरती आपण पाहतोय आज shivjayanti चा उत्साह, शिवजन्मोत्सव सोहळा साजरा केला जातोय आणि त्यासाठी संपूर्ण शिवनेरी किल्ला हा आकर्षक पद्धतीने फुलांनी सजवण्यात आला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री शिवनेरी किल्ल्यावरती, शिवनेरी गडावरती दाखल झाले असल्याचं आपण पाहतोय. हा पारंपरिक असा shivjayanti सोहळा आहे जो आता या ठिकाणी साजरा केला जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत यावेळेस जर आपण बघितलं तर लहानांपासून थोरा मोठ्यांपर्यंत, अगदी लहान मुलांपासून तरुणांपर्यंत सर्वजण या ठिकाणी आजचा हा जो सोहळा आहे याची तेही याची डोळा पाहण्यासाठी शिवनेरी किल्ल्यावरती दाखल झाले असल्याचं आपण पाहू शकतोय. आजचा हा सोहळा आपल्या डोळ्यांमध्ये पुरेपूर टिपण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने सर्व शिवभक्तांनी गर्दी केली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत आपण जर बघितलं तर किल्ले शिवनेरी अतिशय आकर्षक रूपाने सजवण्यात आलं असल्याचं देखील आपण पाहतोय आणि केवळ chhatrapati shivaji maharaj यांच्या नावाचा जयघोष करत या ठिकाणी हे सर्व शिवभक्त जे आहेत ते दाखल झालेले आहेत. आठवावे रूप आठवावा प्रताप असं म्हणत या ठिकाणी हा शिवजन्मोत्सव सोहळा जो आहे तो सध्या साजरा केला जात असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. एकंदरीत असे राजे ज्यांनी इतिहासाच्या पानापानावर, रयतेच्या मनामनावरती अधिराज्य गाजवलेलं आहे, आपलं नाव कोरलेलं आहे, असे chhatrapati shivaji maharaj यांची आज तीनशे पंच्याण्णववी जयंती आहे आणि या पार्श्वभूमीवरती मोठ्या संख्येने सर्व शिवभक्त शिवनेरी किल्ल्यावरती दाखल झाले. पोलिसांचा कडेकोट असा बंदोबस्त या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. केवळ राज्यातच नाही, संपूर्ण देशभरामध्ये आज shivjayanti चा उत्साह हा आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्यासाठी आपण पाहू शकतोय पालखीमध्ये chhatrapati shivaji maharaj यांना विराजमान करण्यात आलेला आहे. तर नागपूरमध्ये chhatrapati shivaji maharaj यांच्या जयंतीचा उत्सव सुरू आहे. नागपूरमधील महलातील chhatrapati shivaji maharaj यांच्या अश्वारूढ पुतळ्याजवळ या उत्सवाला सुरुवात झालेली आहे. श्री शिवराज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीने मोठ्या उत्साहात सोहळ्याचं आयोजन झालंय. पारंपरिक वेशभूषेत अनेक तरुण आणि तरुणी पालखी सोहळ्याला उपस्थित असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय. ही या दरम्यानचे आपण दृश्य पाहू शकतोय. स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या ठिकाणी पोहोचलेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार किल्ले शिवनेरीवरती दाखल झाले आहेत. त्यांच्यासोबत आशिष शेलार सुद्धा उपस्थित असल्याचं आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय. आणि ही या क्षणाची शिवनेरी किल्ल्यावरील लाईव्ह आणि साम टीव्हीची एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत. शिवनेरीवरती शिवजन्मोत्सव सोहळा हा मोठ्या थाटामाटात साजरा केला जातोय, पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातोय आणि त्यासाठीच या ठिकाणी सर्व मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दाखल झाले असल्याचं देखील आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतोय. आजचा दिवस प्रत्येक व्यक्तीच्या जीवनातला अतिशय महत्त्वाचा दिवस म्हणावा लागेल, कारण chhatrapati shivaji maharaj यांची आज जयंती आहे आणि ही तीनशे पंच्याण्णववी जयंती साजरी करण्यासाठी ही गर्दी जी आहे ती शिवनेरीवरती झाली असल्याची आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत दरवर्षी शिवनेरी किल्ल्यावरती अशाच प्रकारे शिवजन्मोत्सव सोहळ्याचं आयोजन जे आहे ते केलं जात असतं आणि यंदा देखील अशाच प्रकारचं आयोजन जे आहे ते शिवनेरी किल्ल्यावरती करण्यात आलेलं आहे.
आगमन होत असताना त्यांच्या विनंती असणार आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी साहेब, पोलीस अधीक्षक एस पी पंकज देशमुख साहेब, मुख्य वनसंरक्षक एन आर प्रवीण,
त्याचबरोबर उपवन संरक्षक जुन्नरचे अमोल सातपुते साहेब, जिल्हा परिषदेचे सीओ गजानन पाटील साहेब, मुख्य अभियंता अतुल चव्हाण साहेब आणि प्रांताधिकारी जुन्नर या.
या अधिकाऱ्यांना देखील विनंती आहे, मंत्री महोदय यांच्या समवेत आपण देखील विचारपीठावर यावं. आणि सर्व उपस्थित शिवभक्तांना नम्रतेची विनंती आहे, मंत्री महोदय यांच्या उपस्थितीमध्ये मानवंदना संपन्न झाल्यानंतर मराठा सेवा संघ विचार मंच विचार मंचावरून मंत्री महोदय सबंध शिवभक्तांना शिवशुभेच्छा देणार आहेत. मानवंदना झाल्यानंतर सर्व शिवभक्तांना नम्रतेची विनंती आहे, आपण सर्वांनी शिवशुभेच्छा ऐकण्यासाठी विचारपीठाच्या समोर स्थानापन्न व्हावं अशी आगाऊ सूचना उपस्थित शिवभक्तांना आहे.
तर आपण पाहू शकतो यावेळेस शिवनेरीवरती हा उत्साह बघायला मिळतोय. नागपूरमध्ये सुद्धा आपल्याला shivjayanti चा उत्साह जो आहे तो पाहायला मिळतोय.
शिवाजी महाराजांच्या जयंती उत्सव मोठा उत्साहात साजरा होत आहे.
एकंदरीत आपण
नागपुरातील महाल परिसरात खरं तर हे सध्याचं चित्र आहे. आपण बघू शकतो कशा पद्धतीनं महालातील जे आहे chhatrapati shivaji maharaj आंच्या पुतळ्याला सकाळीच दुग्धाभिषेक झालेला आहे आणि त्यानंतर माल्यार्पण करून जो आहे ढोल ताशा पथकांनी वेगळ्या पद्धतीने जो आहे आपली जयंती साजरी करण्याचा प्रयत्न केला आहे. मोठ्या संख्येने खरं तर तरुणाई या ठिकाणी उतरलेली आहे. प्रत्येक जण आजचा दिवस जो आहे जयंती दिवस राजाचा दिवस आहे आणि त्याच्या जयंतीचा दिवस साजरा करण्यासाठी जे आहे मोठ्या संख्येने जे आहे जे खरं तर शिवप्रेमी इथं उतरलेले आहे. अनेक कुटुंब सुद्धा इथे आलेले आहे आणि कशा पद्धतीने जे आहे आपली मराठीमोळी जी वेशभूषा आहे ती धा जे आहे त्यांनी स्वीकारलेली आहे, ती परिधान केलेली आहे. छोटेसे शिवाजी महाराज सुद्धा आपल्याला पाहायला मिळते, हातात तलवार घेऊन खरं तर ते आहे. सुरुवात आपण त्यांच्यापासूनच करू. काय सांगाल, काय भावना आहे आजच्या दिवशीच्या आणि शिवाजी महाराजांची वेशभूषा धारण केली आहे?
सर्वप्रथम सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय आणि संपूर्ण हिंदुस्थान आणि संपूर्ण महाराष्ट्राला सुद्धा shivjayanti च्या खूप खूप शिवमय शुभेच्छा.
आज महाराजांचा जन्मदिवस म्हणजे फक्त एक जन्मदिवसच नाही, तर एक संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक उत्साह आणि आनंदाचा क्षण आहे. तर सगळ्यांनी हा भरभरून खूप आनंदाने साजरा करावा आणि आपल्या मुलांना सुद्धा ही शिकवण द्यावं की महाराजांचा इतिहास कसा राहिला आहे, ते महाराज त्यांचं कर्तृत्व, त्यांचं चरित्र कसं होतं, त्यांनी कुठल्या आई बहिणी सगळा कुठल्या चु- चुकीचा वाकडा नजरेने बघितलं नाही. आणि आजच्या या जो जनरेशन आहे त्यांनासुद्धा मला असं वाटतं की त्यांनी आपल्या सगळ्या मुलांना हे शिकवावं की आई बहीण त्यांनी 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 महाराजांनी कसं बघितलं आणि त्यांनी काय शिकवण दिली, त्यांचं त्यांची प्रजा, त्यांची राज्य कसं होतं, त्यांनी त्यांनी कसं राज्य कसं घडवलं. तर एक त्याच निमित्ताने आम्ही एक छोटंसं एक कर्तृत्व म्हणून आमच्या महा मुलांनासुद्धा एक त्यांच्या वेशभूषेमध्ये आणून त्यांचा इतिहास कसा त्या सांगण्याचा एक प्रयत्न करतोय.
नक्कीच खरं तर पुढच्या पिढीपर्यंत इतिहास पोहोचता, त्यासोबत जाणता राजा कसा होता आपला, त्यांचं शौर्य कसं होतं, त्यांचे विचार कसे होते, हे सुद्धा या युवा पिढीमध्ये रुजवण्याचं काम जे आहे ते केलं जातं. अनेक जण इथे आहे. काय सांगाल, काय भावना आहे?
सर्वांना सर्वप्रथम जय शिवराय. आजचा दिवस हा सो सोनेरी दिवस म्हणून मानला जातो. जसं आम्ही सगळेच हा दिवस एकदम उत्साहाने साजरा करतो. आमच्यासाठी हा दिवाळीपेक्षा कमी नसतो. आणि आज मुलांना पण या गोष्टीचं महत्त्व कळायला पाहिजे म्हणून आम्ही इथे घेऊन आलेलो आहे.
शिवाजी महाराज जिजाऊ मोठे.
तर संपूर्ण राज्यभरासह देशभरामध्ये आज shivjayanti चा हा उत्साह बघायला मिळतोय. या संदर्भातल्या सर्व अपडेट्स तर आपल्याला बघायच्या आहे, मात्र त्याआधी एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे, कारण भारतात आता कॅन्सरवरची लस येणार आहे. कॅन्सर रुग्णांसाठी सर्वात मोठी आणि दिलासादायक अशी बातमी आपल्याला म्हणावी लागणार आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी आता कॅन्सरच्या लसीसंदर्भात मोठी घोषणा केली आहे. ब्रेस्ट कॅन्सरसाठी लवकरच ही लस येईल आणि ही लस नऊ ते सोळा वयाच्या मुलींना दिली जाणार आहे. महिलांसाठीच्या कॅन्सरसाठी ही लस पुढच्या पाच ते सहा महिन्यांमध्ये उपलब्ध होईल. देशात कॅन्सरचे रुग्ण मोठ्या प्रमाणात वाढत आहे, त्यासाठी केंद्र सरकारनं हे मोठं पाऊल उचललं असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय. भारतात पुढच्या पाच ते सहा महिन्यांमध्ये कॅन्सरवरची लस आता मिळणार आहे. ब्रेस्ट कॅन्सरसाठी लवकरच ही लस आता उपलब्ध होणार आहे. स्तन, तोंड आणि गर्भाशयाच्या कॅन्सरचा सामना करण्यासाठी ही लस असणार आहे. नऊ ते सोळा वयाच्या मुलींना ही लस दिली जाणार आहे. तीस वर्षांहून अधिक वयाच्या महिलांचं हॉस्पिटलमध्ये स्क्रीनिंग सुद्धा होणार आहे. तर कॅन्सरवरती जर लस आली तर निश्चितच ही आनंदाची बाब असणार आहे, कारण कॅन्सरमुळे अनेकांचा जीव जातोय आणि त्यावर उपाय सुद्धा नाही आहे. त्यामुळे निश्चितच भारतीयांसाठी ही आनंदाची बाब आहे. यानंतर आपण पुढे घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा टॉप फिफ्टीच्या माध्यमातून. शिवनेरी गडावर शिवाई देवीची शासकीय पूजा पार पडली आहे. पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र हुडे यांच्या हस्ते ही पूजा करण्यात आली आहे. किल्ले शिवनेरीवरती शिवजन्मोत्सव साजरा होतोय.
ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णवस्त्रगां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो आवह ताम् आवह जा.
किल्ले शिवनेरीवर chhatrapati shivaji महाराजांचा जन्मोत्सव सोहळा संपन्न होतोय. या निमित्तानं फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोषही करण्यात आलेला आहे. शिवनेरीवर शिवजन्मोत्सव सोहळा साजरा होतोय. शिवज्योत घेऊन राज्यभरातून शिवभक्त किल्ले शिवनेरीवर दाखल झाले आहेत.
chhatrapati shivaji महाराज की, chhatrapati shivaji maharaj की.
पंढरपूरमध्ये मध्यरात्री हजारो शिवभक्तांच्या उपस्थितीत शिवजन्मोत्सव सोहळा साजरा झाला. shivjayanti निमित्तानं येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला सजवण्यात आलं. मध्यरात्री बारा वाजता छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा सोहळा झालाय. या सोहळ्यासाठी शहरातील हजारो शिवभक्तांनी गर्दी केली आहे. पुण्यात जगातील पहिल्या शिवाजी महाराजांच्या स्मारकास मानवंदना देण्यात आली आहे. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला ही मानवंदना दिल्या देण्यात आलेली आहे. शिवाजी महाराज स्मारक प्रांगण आणि शिवाजीनगरमध्ये हा कार्यक्रम पार पडलाय. याशिवाय पोलीस बँड पथकाकडून पहिल्यांदाच अशा प्रकारची मानवंदना ही देण्यात आलेली आहे. पुण्यात shivjayanti निमित्त पी एम पी एल मार्गात बदल करण्यात आलेला आहे. shivjayanti साजरी करण्यासाठी शहरात मोठी गर्दी असणार आहे. chhatrapati shivaji maharaj रस्ता, लक्ष्मी रस्ता इथून मिरवणुका निघतात. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी वाहतुकीत बदल केलाय. भवानी पेठेतील शिवप्रतिमेची मिरवणूक दुपारी चार वाजता निघणार आहे. शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त कत्तलखाने आणि दारू दुकानं बंद असावी ही मागणी नागपूरच्या नागरिक कृती समितीनं केली आहे. यासाठी महाल परिसरातील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ जयंती दिनी दारूबंदी झालीच पाहिजे असे नारे देण्यात आले आहेत. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला नाशिकमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते हे लोकार्पण झालंय. महाराजांच्या या अश्वारूढ पुतळ्याची उंची छत्तीस फूट इतकी आहे. बदलापूर शहरात उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं देवेंद्र फडणवीस यांनी ढोलताशांच्या गजरात अनावरण केलं. उल्हास नदी किनारी छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य असा अश्वारूढ पुतळा उभारण्यात आलाय. शहरातील अडकलेली कामं पूर्ण करू आणि एम एम आर डी एचा निधी येण्याचा मार्ग मोकळा करू असं आश्वासन फडणवीसांनी दिलंय.
आग्रा येथील ऐतिहासिक किल्ल्यामध्ये shivjayanti जल्लोषात साजरी केली जाते आहे. shivjayanti शिवाजी महाराजांचा स्वाभिमान आणि महाराष्ट्राची अस्मिता जागवणाऱ्या आग्रा किल्ल्यामध्ये भव्य सोहळा आयोजित झालाय. shivjayanti साजरी करण्यासाठी मुख्यमंत्री फडणवीस याशिवाय उपमुख्यमंत्री शिंदे आणि छावा चित्रपटाचे अभिनेते विकी कौशल या सोहळ्याला उपस्थित राहतील.
chhatrapati shivaji maharaj की.
शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी राणीची बाग पर्यटकांसाठी खुली राहील, तर दुसऱ्या दिवशी गुरुवारी बंद असेल असं पालिका प्रशासनानं सांगितलं. एका ठरावानुसार बुधवारी सार्वजनिक सुट्टी आल्यास त्या दिवशी उद्यान आणि प्राणी संग्रहालय जनतेसाठी खुलं राहणार, ही माहिती प्रशासनानं दिली आहे. आणि आता महाकुंभ मेळ्यासंदर्भातली सर्वात मोठी बातमी, कारण महाकुंभ मेळ्याचा कालावधी वाढवणार नाही आहेत. सव्वीस फेब्रुवारीलाच महाकुंभ मेळ्याचा समारोप होणार आहे. तर महाकुंभ मेळ्याचा कालावधी वाढवल्याची बातमी ही अफवा आहे असं प्रयागराजच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलंय. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका हे आवाहन जिल्हाधिकारी रवींद्र मांदड यांनी केलंय. महाकुंभाचा समारोप जो आहे तो ठरलेल्या दिवशी अर्थातच सव्वीस फेब्रुवारीलाच होणार असल्याचं कळतंय. अफवांवर कोणताच विश्वास ठेवू नका असं सुद्धा सध्या सांगण्यात आलं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत आपण जर बघितलं तर महाकुंभ जो आहे तो गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे, मात्र आता तो अगदी अंतिम टप्प्यात आलेला आहे. मात्र या संदर्भात काही अफवा पसरवल्या जात आहे, ज्यांचं या अफवा असल्याची माहिती स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली आहे आणि या सर्व बातम्यांचं त्यांनी खंडन सुद्धा केलेलं आहे.